नमस्कार, Purandar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत बारामती तालुक्यातील पश्चिम भागातील karanje या गावी. karanje गावामध्ये सोरटी सोम सोरटी सोमनाथाचं प्रतिरूप असलेलं सोमेश्वराचं मंदिर आहे. श्रावण महिन्यामध्ये येथे मोठ्या प्रमाणात यात्रा भरली जाते. लाखो भाविक या सोमेश्वराच्या दर्शनासाठी देखील येत असतात. याच karanje गावची एक अ, परंपरा आहे. चौथ्या श्रावणी सोमवारी शिळा बाजार म्हणून येथे अ, शिळा बाजार भरवला जातो. काय आहे ही परंपरा किंवा काय आख्यायिका सांगितल्या जाते या बाजाराची, आपण जाणून घेणार आहोत. आपल्या बरोबर आहेत karanjeचे सरपंच भाऊ सोमरे. सरपंच नमस्ते.
नमस्ते.
काय सांगताल आपण, शिळ्या बाजाराची परंपरा आहे आपली, काय काय त्याविषयी काय सांगताल?
अं, काय असतं की आमच्या सोमेश्वर श्रावण मासिक महिना असतो आणि त्या श्रावण मासिक महिन्यामध्ये आमच्या प्रत्येक महिन्याचा म्हणजे अख्खा महिना श्रावण महिना चालू असल्या कारणास्तव की जे आमच्या गावात पै पाहुणे येतात त्या पै पाहुण्यांना आल्यानंतर पहिलं काय व्हायचं की गावात असा विसावा राहावा राहायची, त्या कारणास्तव यात्रा मोठी असल्या कारणास्तव भरायची. आणि पूर्वी मूळ गाव म्हणजे पाच गावाचं एक गाव होतं, म्हणजे जसे आता मगरवाडी, सोरटेवाडी, आपलं karanje पूल, चौधरवाडी आणि karanje गाव अशा ग्रुप ग्रामपंचायत मध्ये एकत्र होती, ते आता पाच झालेले आहेत. तर सगळं म्हणजे जे पूर्वीचं जे एकत्र गाव होतं ना ते बारावाड्या तेरावं karanje होतं. तर सगळं गाव मिळून पै पाहुणे असतील हे असतील एकत्र karanje गावात जमायचं आणि तो मोठा उत्साह असायचा. आणि मग श्रावणी सोमवार झाला की त्याच्या दुसऱ्या दिवशी मंगळवार जो असतो का नाही, मग तो शिळा बाजार म्हणून आमच्या इथं असा गणला जायचा. मग आता ते मला एवढं काही आता मिळायला नाही, हे पिढ्याने पिढ्या होणार होत आलेली परंपरा आहे. आमचे तात्या सांगतील मग बाकीचा काय विषय असेल.
तर ते काय सांगताल, मोठा बाजार भरतोय आपल्या इथे आणि काय परंपरा आहे शिळ्या बाजाराची?
आमच्या या ठिकाणी शेळे बाजार शेळे बाजाराचं असं आहे की पहिलं सरत सोमवारला जास्त गर्दी असायची. त्यानंतर गर्दी आल्यानंतर हा असा एक उत्सव आहे आमच्या इथं की इथं प्रत्येक गावात प्रत्येक कुटुंबात सगळे पै पाहुणे येतात आणि पै पाहुणे आल्यानंतर त्यांना म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव साली आमच्या ग्रामपंचायतीचं विभाजन झालं, पाच ग्रामपंचायती झाल्या. पण त्यापूर्वी सगळ्या गावातील लोक म्हणजे आता जे चार ग्रामपंचायती आहेत त्या सगळ्या गावातील लोक इथं शिळा बाजाराला हौसेने येत होते. पण हळूहळू काय झालं, एकोणीसशे ब्याण्णव नंतर ग्रामपंचायतीचं विभाजन झालं. विभाजन झाल्यानंतर karanje पुलावर आमचा सोमवार आमचा बाजार गॅजेटेड आहे, पण karanje पुलावर हा बाजार भरायला लागला. बाजार भरायला लागल्या तिथनापासून पुढं लोक पण जास्त करून बाजारला तिकडे जायला लागले. तर तिकडे बाजारला गेल्यामुळं तिकडे बाजार थोडा थोडा कमी पडत चालला. आमची अशी एक विनंती, आम्ही एक, अ, तुमच्या माध्यमातून karanje पुलच्या सरपंचांना सुद्धा विनंती करतो की एक मंगळवार आठवड्यातून एक बाजार म्हणजे साधारण, अ, वर्षाचे बावन्न आठवडे असतात, एक्कावन्न आठवडे बाजार तिकडे भरवला तरी चालेल, पण शिळ्या बाजारचा बाजार हा हिथं भरला पाहिजे.
एक बाजार हिथं भरावा अशी आम्ही तुमच्या माध्यमातून म्हणजे त्यांना विनंती करतो.
किती वर्षापासूनची परंपरा आहे या?
अगदी आता माझं वय त्रेसष्ट आहे, मला अगदी लहानपणापासून म्हणजे साधारणपणे शंभर दीडशे वर्षापासून पूर्वीपासून सुद्धा, शंभर वर्षाच्या पुढे सुद्धा आहे. आणि शिळा बाजार म्हणजे अक्षरशः सगळी लोक सोमेश्वर मंदिरात काय खरेदी करायचे नाहीत, पण हे तर खरेदी करायची की बाबा काल गेलं तर बाबा भांड्या भांड्याचं तर असं आहे, मी शाळेत इथं होतो त्यावेळेस भांड्याचं दुकान जर शिळ्या बाजार दिवशी आलं तर एक महिना एक महिना इथं भांड्याचं दुकान पुढं असायचं, एक महिना भांड्याचं दुकान चालायचं. मग सगळे भांडे वगैरे खरेदी करायचे. शक्यतो इथले गावातले लोक तिथल्या ग्राम म्हणजे सोमेश्वर मंदिरात, ते पण आमच्या ग्रामपंचायतीच्या अंडरच आहे, म्हणजे सोमेश्वर मंदिर सुद्धा अंडरच आहे, पण इथं इथं घ्यायचं म्हणून तिथं काय घेत नव्हते. त्यामुळे शिळा बाजार अतिशय जोरदार चालायचा पहिल्यापासून. ही ह्या बाजाराचं म्हणजे हे आहे. तर आता थोडं थोडं अं, काळानुरूप जरा थोडं थोडं कमी पडत चाललंय. तर आमचं मत आहे की त्याला परत गतवैभव प्राप्त करून द्यायचं, पूर्वीचं वैभव प्राप्त करून द्यायचं. आम्ही सगळी मिळून ह्या वर्षी जरी नाही झालं तरी पुढच्या वर्षी आम्ही करंजपूलच्या सरपंचांना विनंती करणार आहे की बाबा तिथला बाजार आहे का नाही तो तिथला बाजार एक बाजार हिथं घ्यावा, बाकी काय नाही. आणि मग हिथं घेतल्यामुळं सगळ्या अं, आजूबाजूची सगळी लोक गावात येतील, मग त्या बाजाराला ग- म्हणजे पूर्वीसारखं वैभव प्राप्त होईल. एवढंच एवढंच म्हणणं आहे यावेळेस.
शंभर दीडशे वर्षाची परंपरा असलेल्या श्रावणातल्या चौथ्या सोमवार नंतर भरणारा येणारा मंगळवार हा शिळा बाजार म्हणून येथे प्रसिद्ध आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, सोमेश्वर.